नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय राजस्थानी पद्धतीने besanchibhaji. तर झालं असं, दोन दिवसापूर्वी मी माझ्या मैत्रिणीकडे गेली होती. खूप दिवस झालं भेटलं नव्हतं आम्ही दोघीही, त्यामुळे म्हटलं चला भेटणंही होईल आणि गप्पाही होतील. मग काय, दुपारचं जेवणसुद्धा तिथेच झालं. पण जेवणामध्ये तिने अशी मस्त भाजी केली होती ना, ती ती म्हणजे besanchibhaji केली होती. मी besanchibhaji यापूर्वीसुद्धा तिच्याकडे खूप वेळा खाल्ली होती, पण आज तिने खूप वेगळ्या पद्धतीने ही भाजी केली होती. मस्त टेस्टी आणि खूप चमचमीत झाली होती. मग तिच्याकडून मी सगळी सविस्तर मी रेसिपी लिहून घेतली आणि आज मी तुमच्याबरोबर ही रेसिपी आज शेअर केली. खरंच खूप छान भाजी होते, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. चला मग ती कशी करायची ते बघूया. इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन पिठामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. धना पावडर एक चमचा घातलेला आहे, हळद घातलेली आहे, लाल तिखट मसाला एक चमचा घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचा ओवा घालायचा आहे, अर्धा चमचा याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. पाणी घालताना आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे आणि हे मिक्स करायचं आहे. बॅटर आपल्याला जास्त घट्टसुद्धा नको आहे आणि जास्त पातळसुद्धा नको आहे. बेसनचा पोळा करताना ज्या पद्धतीने आपण पीठ भिजवतो ना, त्याच पद्धतीने हे पीठ आपल्याला हवं आहे. बॅटर तयार झालेलं आहे. बॅटर तयार झालेल्या मिश्रणामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे, एक हिरवी मिरची मी बारीक कट करून घेतलेली आहे, कोथिंबीर घालायची आहे, पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं बॅटर इथे तयार करून घ्यायचं आहे. एक चिमूटभर आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे, त्यामुळे बॅटर आपलं छान हलकं होईल आणि ज्यावेळेस आपण हा पोळा तयार करणार आहोत त्यावेळेला मस्त एकदम हा पोळा तयार होतो. गॅसवरती इथे मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला एक चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती हे मिश्रण याच्यामध्ये पसरून घ्यायचं आहे. जसा बेसन पोळा करतो ना आपण, त्याच पद्धतीने हा पोळा आपला तयार करून घ्यायचा आहे. सगळं मिश्रण छान पातळसं असं पसरून घ्यायचं आहे आणि एखाद्या मिनिटसाठी याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. besanchibhaji, बेसनचं पिठलं किंवा बेसनचा पोळा आपण खूप वेळा केलेला असेल, पण ही besanchibhaji अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि दोन्ही बाजूनी हा पोळा छान शेकून घ्यायचा आहे आपल्याला. तर तुम्ही इथे पाहू शकता बघा, आता हे पलटी करून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडूनसुद्धा आपल्याला छान शेकून घ्यायचं आहे. शेकवल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हा पोळा याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे बघा. बेसनची भुर्जी तयार करून घ्यायची आहे. तर बघा तुम्ही अशा पद्धतीने आपण इथे बेसनची भुर्जी तयार करून घेतलेली आहे. गॅसवरती इथे मी तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल छान तापल्यावरती यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा इथे बारीक कट करून घेतलेला आहे. तर लो फ्लेमवरती आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे.
कांद्याला हलका गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक टोमॅटो इथे बारीक कट करून घेतलेला आहे. तर इथे मी टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरला याची पेस्टसुद्धा टोमॅटोची करून घेऊ शकता. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, पण मीठ घालताना एक लक्षात असू द्या, आपण पोळ्यामध्ये सुद्धा मीठ घातले होतं, त्यामुळे मीठ घालताना थोडं बेतानी घालायचं आहे. आता याचबरोबर इथे मी अर्धा छोटा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा आपल्याला लाल तिखट मसाला घालायचा आहे, धना पावडर घेतलेला आहे एक चमचा आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले आपल्याला एक मिनिट छान परतून घ्यायचे आहे. बघा छान याची ग्रेव्ही तयार झाली पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण भुर्जी तयार केली होती बेसनची ती याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि सगळे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. छान सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि गरमच पाणी घालायचं आहे, आपल्याला थंड पाण्याचा इथे वापर करायचा नाही आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाजी पटकन शिजते आणि याची चवसुद्धा मस्त येते. तर त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये झाकण ठेवून आपली भाजीही शिजवून घ्यायची आहे. तर ही besanchibhaji आपल्याला घट्ट करायची नाही आहे, म्हणजे सुकी भाजीही तयार करायची नाही आहे, थोडी ग्रेव्हीवालीच ही भाजी असते, त्यामुळे खाण्यासाठी मस्त एकदम टेस्टी लागते. तर तुम्ही ते बघू शकता याची थिकनेस, थोडंसं पाणी घालून मी इथे छान अशी चमचमीत भाजी तयार केलेली आहे. तर भाजी आपली इथे तयार झालेली आहे. वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता चमचमीत भाजी आपली खाण्यासाठी इथे तयार झालेली आहे. एक नंबर लागते भाजी. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. घरात कोणती भाजी नसेल आणि खायचं असेल मस्त काहीतरी चमचमीत, तर तुम्ही ही भाजी भाकरी भाताबरोबर किंवा चपाती पुरीबरोबरसुद्धा खूप छान लागते. तर नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला राजस्थानी स्पेशल besanchibhaji कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.